आणि बॉक्स पॅकिंगला जातो.
हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे, समजा तीस बत्तीस रुपये रेट आहे तर पिकअपवाला किती रुपयांनी मागवतो?
हम्म.
दहा बारा रुपयाच.
मी म्हणतो पंधराने मागवतो नेहमी.
नाही नाही, आठ रुपयाने घेते ते.
मी म्हणतो वीसनी घेतो ऐका, पण दहा रुपयाचा फरक आहे का नाही?
तेच हम्म, हम्म.
मग मला काय म्हणायचं, दहा रुपयाचा फरक. आता इथं वापरा बायोऑर्गॅनिक वापरला नाही तो माल पिकअप निघाला.
हम्म.
समजा मी म्हणतो तीस टन निघाला आणि पिकअप निघाला आणि तोच तीस टन निघाला आणि मी म्हणतो बॉक्स पॅकिंगला गेला, तर दहा रुपयाचा टना मा किलो मागे फरक म्हटलं तर तीस टनाचं किती झालं?
हम्म. बॉक्स फरक राहतो. तीन लाख रुपये. तीन लाख.
दहाच रुपयाने.
तीन लाख.
तीन लाख होत्यात.
हम्म.
बरोबर आहे आनंद सर? मग मी म्हणतो वापरा बायोऑर्गॅनिकचा उदाहरणार्थ तीस हजार खर्च पकडा, पण तीस हजारामुळे जर तीन लाखाचं नुकसान होतंय
हम्म. तर काय करायचं?
तर तीस हजाराकडे बघितलं पाहिजे की तीन लाखाकडे बघितलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं तीन लाखाकडे बघितलं पाहिजे.
मग तीस हजार कोणी शेजारी खर्च करायचा
ते कोण शेजारी आहे ते
करणार का तुम्ही तीस हजार ह्यांच्यासाठी खर्च? वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन सरांच्या या पद्धतीमध्ये ऍड केल्यामुळं हा पूर्ण तीन एकराचा प्लॉट किती छान येणार आहे. मी म्हणतो हजार टक्के हा प्लॉट इतर शेतकरी विचारतील अशा पद्धतीने येणार आहे. आपण येणाऱ्या दिवसात पाहू. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. भारत कुंडलिक साळुंखे, गोटी, माढा, जिल्हा सोलापूर.
गाव, तालुका, जिल्हा सोलापूर आहे का नाही? आपण ही जी अं, केळी केलेली आहे, लागण करून एक अंदाज किती दिवस झाला बरं ह्याला?
आज एक महिना झाला.
एक महिना झाला.
हम्म.
आणि किती एकराचा प्लॉट आहे बरं आपला हा?
तीन एकराचा प्लॉट आहे.
तीन एकराचा. तीन एकरामध्ये किती रुपये बसली बरं एक तुमच्या अंदाजाने?
चार हजार.
चार हजार.
हम्म.
मग मला काय म्हणायचंय, अं, लागण करून एक महिना झाला आणि चार हजार रुपये बसले तीन एकरामध्ये, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
किती बाय कितीवर लागण केली आपण ही?
सात पाच आहे.
सात बाय पाच वर.
हम्म.
झेंडू लागण करून किती दिवस झालं?
हम्म, झेंडू लागण करून पंचवीस दिवस झाला.
पंचवीस दिवस.
हम्म.
आज तारीख काय?
आज दोन तारीख आहे.
दोन तारीख. आपल्याला पाहिजे येणाऱ्या दिवसामध्ये वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरून हा प्लॉट आपल्याला डेव्हलप करायचा, बरोबर आहे का नाही?
हम्म. डेव्हलप करायचं. बरोबर आहे.
तुमची आता ह्या प्लॉटला आपण पहिल्यापासून वापरणार आहे, तुमची अपेक्षा काय आहे नेमकी?
हम्म. काय आपल्याला वाढ फिर हो- भरपूर बुंदा आहे, चांगला आहे झाला.
बुंदा चांगला झाला पाहिजे, वाढ चांगली झाली पाहिजे, वय खाल्लं नाही पाहिजे, खाली वर नाही झालं नाही पाहिजे आणि आपला प्लॉट सगळ्यात सुंदर आला पाहिजे.
हम्म. वय खाल. हम्म. सुंदर.
पण आपल्याला साथ पाहिजे कशाची? रियालिटीची, क्वालिटीची, इमानदारीची आणि कष्टाची. ही साथ आपल्याला इथनं येणाऱ्या दिवसामध्ये वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शन सरांच्या या पद्धतीमध्ये ऍड केल्यामुळं हा पूर्ण तीन एकराचा प्लॉट किती छान येणार आहे.
हम्म.
मी म्हणतो हजार टक्के हा प्लॉट इतर शेतकरी विचारतील अशा पद्धतीने येणार आहे. आपण येणाऱ्या दिवसात पाहू. दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. भारत कुंडलिक साळुंखे, गोटी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अं, गाव, तालुका, ओके. तर ही जी केळीला आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं जे मार्गदर्शन धरलेलं आहे आपल्या समाधान भगत सरांनी, तर आपण ह्या प्लॉटची पूर्वावस्था काढली होती किती तारखेला?
हम्म.
दोन नऊ दोन हजार तेवीस ला.
हा, आज वीस वीस आहे.
आज तारीख किती? एकवीस. एकवीस आहे आज.
हा एकवीस आहे.
एकवीस किती?
एकवीस अकरा तेवीस.
दोन हजार तेवीस.
हम्म.
तर ह्या प्लॉटला जे मार्गदर्शन घेतलं तर किती दिवसाच्या अंतराने किती वेळा सोडलं आपलं?
हे दोन वेळा झालं सोडा.
रोवर आणि गुरथर.
हम्म.
बर, मला काय म्हणायचंय, तुमच्या बरोबर ज्या शेतकऱ्यांची केळी लागलेली आहे तुमच्या आठवणीत असेल कुठं कुठं लागली, कशी कशी आहे, तर त्यांच्यात आणि आपल्यात एक वेगळी तफावत म्हणलं तर तुम्ही फक्त आहे त्या तुमच्या मार्गदर्शनामध्ये.
हम्म. हम्म. लय फरक आहे. मी आजच बघून आलो हो तुमच्या दुपारी सहा विजिट केल्या ते.
बर
माझ्या बरोबरचे लागण आपली रोपं शिल्लक राहिले इथं दिले खाली.
बरोबर
त्यांना दिले ते त्यांची बघून आलो, त्यांची अशी बाग नाही.
बर, अशी बाग त्यांची उंची किती येते?
हम्म. लहान आहे लय.
पुढच्या झाडा
ह्या झाड एवढी पुढच्या म्हणजे आपलं जी छोटं झाड दिसतंय अशीच म्हणायचं.
हा हे झाड आहे बारका एवढं. हम्म.
आपलं छोटं आणि त्यांचं मोठं.
हम्म.
मग मला काय म्हणायचंय, तुमच्या आई या पद्धतीत ऍड केलं
नाही ना, आपलं मोठं आणि त्यांचं छोटं आहे हो.
आपलं जे छोटं झाड आहे तेवढं
हम्म.
ते त्यांचं मोठं
हा हा असं आहे.
त्यांचं मोठं झाड.
आहे. <laughs> मला एक म्हणायचंय बरं का भारत सर, विषय असा आहे की तुम्ही मला फोन करून बोलून घेतले आज पण की साहेब या मला पुढचे दोन महिन्याचे डोस द्या आणि तुमचं मार्गदर्शन देऊन जावा, प्लॉट बी छान आलाय, मला बांधायचं आहे.
हम्म. हा बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म हम्म.
बरोबर आहे का? का आम्ही तुम्हाला फोन केला घेता का घेता का, तुम्ही केलता.
हम्म, बरोबर. नाही नाही मी केलं. हम्म.
पण सगळ्यात महत्वाचा विषय, तुम्ही तुमच्या आहे त्या पद्धतीत आम्ही तुम्हाला कुठली पद्धत बंद करा म्हणलं नाही, मग ही तुमच्या पद्धतीत ऍड केल्यामुळं जास्त खर्च होतोय, महाग आहे असं नाही का वाटत तुम्हाला?
हम्म. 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 नाही नाही रिझल्ट आहे आपल्याला आणि आपण ह्यात ऍड करतो नुसतं, दुसरं मी लय मटेरियल आपण सोडत नाही.
का बरं नाही वाटत? रिझल्ट आहे आणि फक्त ऍड करताय.
ते फक्त मापामापी, ते मी मापामापी आणि हे मी मापामापी आहे.
मग मला काय म्हणायचंय, आता हे तुमच्या नजरेला दिसतंय, आता तुमची तुम्हीच शंका घेतली की साहेब जरा महागच वाटतंय, पैसेच नाही, तारांबळच आहे, हे तुमचं नातेवाईक आहे का?
हम्म. हम्म, हम्म.
आपलं पोटदम काढतं का?
नाही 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 काढत तर टायमिंगलाच पाहिजे ना.
ही ही काढीन का? मग ह्याला आपण पाहिजे ते दिलं की आपल्याला पाहिजे ते देणार आहे.
हम्म.
मग मला काय म्हणायचंय, आठवण झाली तुम्हाला, आम्ही येतोय फक्त निमित्त आहे तुमच्या बांधापर्यंत.
हम्म. हम्म.
हे प्रोडक्शन ताकदीचं बनवलं वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीने, प्रोडक्शन त्यांनी बनवलंय, आम्ही पण निमित्त म्हणतोय का तर खरंच निमित्त आहे.
हम्म. त्यांनी बनवलं बरोबर. हा. हम्म.
मातीत जर आपण त्या मातीला जी पाहिजे ते दिलं, त्या मातीतनं त्या पिकाला मिळालं तर पिकाला उत्पादन मागायची गरज नाही, ते देणार आहे.
हम्म. हम्म. नाही. हम्म.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीत समाधानी आहेत.
हम्म.
तर आमच्या या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आमच्या घोगरे सरांकडून, आमच्या समाधान भगत सर टेंभुर्णी माड्याचे सर्वांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. भारत कुंडलिक साळुंखे, घोटी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गाव, तालुका, आज तारीख काय बरं?
आज सव्वीस जानेवारी चोवीस.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस. येणाऱ्या दोन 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 हजार चोवीसला ही आपण जी केळी बघतो ह्याला किती महिने होत्यात?
चोवीस सहा महिने पूर्ण. सहा महिने.
तर आत्तापर्यंत आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं ह्या जे काही मार्गदर्शन आहे आपण एक महिन्याच्या अंतराने सोडतो, तर आत्तापर्यंत किती वेळा गेलं बरं एक महिन्याच्या अंतराने?
हं. तीन डोज.
म्हणजे आतापर्यंत फक्त तीन डोस झाले.
तीन डोस झाले.
आपण पहिली अवस्था काढली किती तारखेला?
एक हम्म.
दोन नऊ दोन हजार तेवीस. त्याच्यानंतर आपण दुसरी अवस्था एक काढली, त्याची तारखेचा उल्लेख आहे आपल्याकडे आणि आज एक आपण तारखेचा उल्लेख करतोय.
दुसरी अवस्था हम्म. हम्म.
म्हणजे ह्या केळीला लागणीपासून तुमच्या अभ्यासाप्रमाणे किती महिने झाले?
हम्म. सहा महिने होते आता.
येणाऱ्या दोन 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 हजार चोवीस ला.
चोवीसला सहा महिने
तर आपण ह्या केळीला तुमच्या आहे ह्या शेड्यूलमध्ये फक्त तीन वेळा वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरले आणि जे काय असतील हा चौथी वेळेस दोन तारखेला सोडणार आहेत तुम्ही येणाऱ्या महिन्यात पुढच्या.
केलं. हा, आता चौथी वेळेस सोडायचं आहे आता. हम्म. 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 हम्म.
तर तुमच्या ह्या शेड्यूलमध्ये तुम्ही अपडेट केलेले आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक पण काय काढलं होतं?
आहे सर. झेंडू होता.
झेंडू काढला होता.
हम्म.
तर मला काय म्हणायचं, आता तुमच्याबरोबर ज्या काही शेतकऱ्यांनी लागणी केलेल्या आहेत त्यांच्यात आणि आपल्या एक असं वेगळे पण म्हणलं तर काय तुम्हाला पाहायला मिळत आहे?
हम्म. नाही, फरक आहे.
काय फरक म्हणजे नेमका काय वेगळा?
वेगळा म्हणजे त्यांची एक लेवल नाही, पण असं म्हणजे लयच हे आहे, सांगायसारखं म्हणजे भरपूर आहे.
हम्म हम्म हा आपला बुंदा आपण आता आतमध्ये जाऊन मुद्दाम मोपला तर कमीत कमी बुंदा किती आला आपला?
हम्म. हम्म.
बरं, आपण आता बुंदा मापू.
सीझन त्याचं काय काम.
बत्तीस इंचाचा बुंदा आहे.
किती इंचाचा बुंदा आहे? एक मिनिट तास राहू द्या.
बत्तीस इंच. हम्म. बरं सर, बरोबर का?
हम्म.
किती इंच आहे?
हा बरोबर आहे.
किती इंच आहे?
बत्तीस.
बत्तीस इंचाचा आहे.
हम्म.
बत्तीस इंचाचा. तसाच पुढचा एक घेऊ आपण.
दुसरा बुंदा बघितला तर किती गोखरे साहेब?
एकतीस इंच, बत्तीस इंच.
आणि पहिला किती भरला होता? थांबा थांबा थांबा, जरा दिसत नाही बरोबर,
एकतीस इंच आहे बरोबर
एकच मिनिट.
आहे का?
एकतीस इंच आहे.
हा बरोबर, एकतीस आहे आणि ती बत्तीस आहे
आणि
बरं, कळेच आहे बरं सर, हे आतमध्ये नाही आहे आपण, इथे कडेलाच आहे बाहेर.
हा आणि आपण इथं आता जर बघितलं तर ही आतमधनं केळी आपल्याला अशी दिसते.
पुढे घेऊ शकता तुम्ही
वर लागले एक दोन लाईनला बघू.
आतमध्ये तर खतरनाक आहे अजून.
आणि ही अगदी आपण रोडच्या कडेला किती बुंदा मोपला आता? ही तिसरा आणि चौथा, तिसरा आणि चौथा मोपला.
एक दोन तीन आणि चार
ही चौथा आहे, तेव्हा आपण मोपलेला तिसरा आहे आणि ह्याच्या पुढे दुसरा आणि त्याच्या पुढे एक आणि डायरेक्ट डांबरी.
आणि ती तिसरा आहे.
हम्म.
रामदेव.
आणि इथं आपलं जी जुनी खूण आहे ती
हम्म. ते खाली जास्त आहे अजून तरी, पण हे पहिल्यापासून इथंच घेतलेलं आहे शूटिंग.
आणि बोर म्हणजे आपण पहिल्याच जागेवरती जिथनं व्हिडिओ काढला तिथं लोकेशनला उभा आहे.
हम्म. त्यांना माहित आहे.
आता सरळ बघू आपण ह्या का ह्या लोकेशनाच्या सरळ निट्यात बुंद बघू ह्या काही
हम्म हम्म तिथे इथे इथे घ्या बुंदा. हा हे बघ, हे ही बोर जी जुना आहे त्या जुन्या बोरचं म्हणजे जे रोड टच बोर आहे ती खोका आपण पहिल्या व्हिडिओमध्ये फोटोमध्ये आहे.
असं ते
तिथनं कितवा बुंदा आहे? ही पहिलं झाड, ही दुसरं झाड आणि तिसरं झाड.
तिसरं तीन नंबरचा बुंदा आहे.
इथे घ्या बरोबर मध्ये आता.
तेहतीस तेहतीस इंच आहे.
तेहतीस इंचाचा बुंदा आहे बरोबर.
हम्म एक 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 बत्तीस भरला, एक एकतीस आणि ही तेहतीस इंचाचा आहे.
एक एकतीस, बत्तीस आणि तेहतीस तीन बुंदे वेगवेगळे.
तेहतीस
आता हे पुढचा घ्या बरं.
पुढचं घ्या रोडाजवळचा अजून.
हा एकतीस, हा एकतीस इंचाचा आहे ना.
ही एकतीस इंचाचा आहे. हा
पाच
तीस इंचा सुद्धा नाही, पण कमीत
एक
सात.
कमी एकतीस आणि जास्तीत जास्त तेहतीस इंचाचा बुंदा आहे बरोबर का नाही?
तेहतीस. हम्म बरोबर.
जाय आपण.
आता साळुंके साहेब, आपण आतमध्ये बुंदा मोपलाय आणि अगदी आपण जिथं पूर्वावस्था काढली तिथंच तिसऱ्या चौथ्या झाडापाशी आता आपण बसलोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपण पूर्वावस्थेची शूटिंग काढली, दुसऱ्या अवस्थेची काढली आणि आज तिसऱ्या अवस्थेची शूटिंग घेतोय आपण, बरोबर आहे का?
हम्म. हम्म. हा, बरोबर.
तर आत्ता अं, येणाऱ्या दोन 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 हजार चोवीसला ह्या केळीला किती महिने पूर्ण होते आता?
हम्म. हम्म. सहा महिने.
आज थोडक्यात अं, सव्वीस अं, जानेवारी दोन हजार चोवीस आहे आणि आपण मुद्दाम आपण आतमध्ये पण पाहतोय की ह्याच्यामध्ये दिसणारे बदल, कारण आतमध्ये जे आपण बुंदा वगैरे पाहतोय तर ही बुंदा आपण आतमधनं मुद्दाम धावतोय आपल्या शेतकरी मित्रांना की आत कसं दिसतंय.
चोवीस. हम्म. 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 हम्म.
आता आपण पहिलेच लोकेशनला उभा राहून आपण व्हिडिओ घेणार आहे, पण आतमध्ये इथं मालक बसल्यात का, आपण एवढं का धावतोय की आपल्याला शेतकरी मित्रांना आहे असा विश्वास द्यायचा आहे. आणि हा विश्वास इथं आपल्याला ही अं, तुमच्या कलरचं बोरचं ही आहे खून, आपण ह्याच खुनापाशी पहिले पण पीठीपाशी.
हम्म. पेटी.
तर आतमधून ही केळीचा बुंदा कसा दिसतोय, करप्याचं प्रमाण वाढलंय का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला भेटतात, बरोबर आहे ना?
हम्म.
आपल्या केळीवर करप्या आहे का
नाही.
आनंद सर?
आहे का?
म्हणजे दोन पानाच्या वर करपा गेलाच नाही सर तुमचा, आला होता थोडासा काही झाडांना ते पण
हम्म. नाही नाही, ते आता हम्म, हम्म.
नाही नाही, दोन दोन तीन तीन पाल्या ही कोणाला, ही बी
सरसकट.
कसं असतं सर, आता झेंडू होता, आता साडेसहा महिन्यात येण चालू होते, पण
पिवळा पल्ल्याला आहे ना, ह्याच्या पुढं नाही,
हा हा, याच्यात झेंडू होता ना.
एक महिना लेट होणार, अजून एक महिना घेते एक येण व्हायला. हां
अच्छा, आंतरपीक
आंतरपीक काढलंय ना सरांनी.
हां, अंतर्गत त्याच्यामुळं ते दोन पानं आता हळूहळू कसं होतं, जरा थोडी पिवळसर होते तेच.
आंतरपीक काढलंय, बरोबर. हा हा, नाही पण वर काहीच नाही ना तिथे.
हम्म. नाही, वर नाही काय.
हा, आज त्याच्यानंतर दहा पंधरा पानं झाले तुमचे आज, बरं का.
हम्म हम्म हम्म.
आणि आपण वरती जर पाहिलं तर ही केळी आपल्याला दिसते की ही केळीचा पाला एकदम असा जबरदस्त आहे.
हा,
उंची उंची किती येईन बरं साळुंके साहेब?
पंधरा येईल का? का नाही?
नाही, बारा तेरा.
बारा तेरा.
लावा ना टिप खालून टाका त्यावरती.
बारा तेरा फूट, म्हणजे उंची लई नाही पण बुंदा चांगला आहे, बरोबर आहे का नाही?
होय, बारा तेरा. हम्म.
आणि पानात सुद्धा अंतर पडलंय बघा ना, शेजारी बघितलं तरी.
पानं रुंदी बी चांगली आहे, भरपूर आहेत आणि लांबी बी चांगली आहे.
हा, बत्तीस एकतीस.
आहे का नाही?
हम्म.
कमीत कमी एकतीस जास्तीत जास्त तेहतीस आला, बरोबर आहे का नाही?
तेहतीस आला. हां, हम्म, बरोबर.
आणि आपली केळी आणखी किती महिने घेईन तुमच्या अंदाजाने येणला?
येण व्हायला एक महिना गेला अजून.
एक महिना घेईन, म्हणजे अजून कमीत कमी आणखी किती नाही म्हणलं आनंद सर तर एक दोन इंचानी वाढ होईल का नाही?
हम्म.
दोन तीन इंचानी बुंद्यात.
जादा होईल
ज्यादा होईन,
हा
की, जादा होईल.
जास्त होईन.
<laughs> आपण हा
होईल अजून ते लय मोठं होईल.
हम्म.
आहे का नाही? म्हणजे सगळ्यात एक तुम्ही असं ठरवलंय की फर्स्ट टू एंडच करायचं आहे, कारण तुम्ही ह्याच्या अगोदर अनुभव घेतलाय कधी बांधण्यानंतर केळीला, त्या केळीचं पण तुम्हाला आवरेज चांगलं मिळाल्यामुळं ह्याच्यात तुम्ही हे केलं.
हम्म, हम्म. अनुभव घेतला. हम्म, हम्म.
आता तुम्हाला एक ओळख करून द्यायची, आपले हे आनंद कुमार सुरवडे सर आहेत, तर ह्यांनी तुमच्या अं, कृष्णा तायडे सर आहेत जामनेरचे, त्यांना मार्गदर्शन दिले आणि तुम्ही आणि त्यांचं कॉन्टॅक्ट झालेले, बरोबर आहे का?
बरं, नमस्कार. बर. हम्म. हम्म. हा हा ते हा हा.
तुम्ही म्हणला परत तिकडे येतो मी, तर त्यांनी पण एक असा अनुभव घेतला.
हो हो, बरोबर आहे. हम्म.
आम्ही दोघं पण परत अं, दुसऱ्या वेळेस त्यांच्याकडे गेलतो, तर त्यांच्या गावात ज्या काही शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घेतलं काय क्षेत्राला आणि काय क्षेत्राला नाही घेतलं, तर आनंद सर काय स्टोरी घडली तिथं?
हां हां. हम्म, हम्म. हम्म.
ॲक्च्युली त्यांच्याकडे क्षेत्र जास्त आहे आणि जसं यांच्या शंका असतात कोणाच्याही की खरंच काय आहे नेमकं असतं का असं, त्यांची शंका होती पाच हजार खोळांनाच वापरू म्हणे साहेब आपण.
जास्त आहे हा. हम्म. हम्म. हां हां
मग आणि इतर दहा हजार प्लॉट त्यांचा तसाच होता, मग पाच हजार खोळांना वा वापरलं, बाकीचं दुसरं चाललं होतं.
हां. हम्म.
तर याचा खर्च तर लिमिटेशन झालं, याच्यात मर नाही झाली. जिथे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं ना तिथे मर नाही, वाढ अगदी व्यवस्थित, पानं रुंद सगळं चाललं.
हम्म. हम्म.
पण जिथे वापरलं नव्हतं त्यांनी तिथे आजपर्यंत चाळीस हजार रुपये खर्च करून तिथे मर चालली होती, शिवाय वाढ पाहिजे तशी नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सगळं त्यांचा कार्यक्रम कोलॅप्स होत होता तिथे.
हम्म.
शेतकरी काही कमी करत नाही साहेब टाकायला, बरं का, हा जीव लावतो त्याला तो.
नाही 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 कमी करत नाही, बरोबर आहे. हां.
हा पण मग हा तफावत ज्यावेळेस दिसली ना आणि टेन्शन त्यांना, त्यावेळेस त्यांनी स्वतःहून सर पण आलते, स्वतःहून त्यांनी बोलवून घेतलं, साहेब ते आपल्याला सगळंच करायचं म्हणे आता, बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
आपण कोणाला काही म्हटलं नाही असं, पण म्हणे मग म्हटलं का बरं हो असं करायचं, तर मग सरांना पण थोडासा उलगडा करून घेतला, का बरं करायचं, ते तर चाललंय आपलं व्यवस्थित.
हम्म.
नाही म्हणे इथे लॉस
त्यांना मी विचारलं बरं का, म्हणलं सर मराठीत म्हणतात अक्कल एखाद घेणे, तुम्ही घेतली का हो?
हम्म. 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 बरोबर आहे.
तर त्यांनी कबूल केलं. माझ्याकडे व्हिडिओ आहे, म्हणजे मी असे माझे बरेच शब्द आहेत हा, की मी बिनबोडाचं बोलत नाही.
हम्म. हां. हम्म.
मी आता पाहिजे ह्या व्हिडिओमध्ये पण त्यांचा तो शब्द तेवढाच कट करून टाकेन की साहेब तुम्ही अक्कल एकात घेतली का, त्यांचा शब्द आहे अक्कल एकात घेतली.
हम्म.
तो नंतर जरा हे होत गेला. करा डिशिंग सुधरी, करा डिशिंग सुधरी. पण मग ते कसं झाडाला सुधरी.
नाही पण अनुभव विकत घेतलेला चांगला का नाही साहेब?
अनुभव म्हणजे यंदा बघितलं बघितलं ना आपण इथे तसेच आहे.
नाही नाही तसं नाही, जिकडं वापरलं आणि जिकडं नाही वापरलं. आता अक्कल विकत घेणं मराठीत म्हणतात ना, ती तुम्ही ती तुम्ही घेतली का नाही?
हा घेतलं घेतलं
अक्कल विकत घेणे कशाला म्हणायचं सांगा आता फर्स्ट.
आपण म्हणजे प्रॅक्टिकली म्हणजे दोन ठिकाणी आपण एका ठिकाणी आपल्याला अनुभव आला,
हा <laughs> जे एका साईडला वापरलं आणि एका साईडला
वापरलं नाही.
वापरलं नाही म्हणजे रिझल्ट आपल्याला त्याचा.
वापरलं नाही, मग तिथं वापरलं तिथं कसं झालं
तिथे फ्रेश आहे एकदम क्वालिटी.
आणि हिथं कसं झालंय आपलं?
इथं थोडंसं मर झालं ना,
तिथे जरा असं मर जास्त झाली बा, मर झाली
मर जास्त झाली आणि फ्रेशपणा पाहिजे असा.
तसं आहे नाही
फ्रेशने बाग असा म्हणजे थांबेल दिसतोय.
हा
थांबलेला आहे, पडलेला आहे,
म्हणजे तुम्ही थोडक्यात तुमच्या मनात असं आलं असेल की आपल्याला खर्च जास्त होतोय, आपण आपल्या पद्धतीने एक करू आणि एक आनंद सुरवडे सरांच्या मनाने करू.
बरोबर
पण तुम्हाला एक जाणीव काय झाली, शेवट आनंद कुमार सुरवडे सरांचंच ऐकणं आपल्याला गरजेचं आहे, कारण आता आपले प्रयत्न इथं थांबलेत,
आहे, बरोबर
थांबलाय.
थांबले पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
दुसरीकडचे जे आपण घेतो ते प्रयत्न थांबवायचे आपल्याला, कारण
हा बस, म्हणजे मान्य कोण करतंय?
आपणच
आपणच शेतकरी स्वतः
बरं तुम्ही आनंद कुमार सुरवडे सरांना फोन केला का?
करतो शेतकरी.
आनंद कुमार सुरवडे सर तुमच्या मागं लागले, आमचं घेता का आमचं घेता का?
नाही, आम्ही स्वतः फोन केला नाही नाही
नाही नाही, आम्ही केलाच होता तीन चार वेळेस केला
किती वेळा फोन केला आनंद कुमार सुरवडे?
तीन चार वेळेस.
यावं लागतंय आणि आलेत ना,
याला आले
हो.
शब्दाला उत्तर आहे ना?
हो.
ओके.
घेतलं, बरोबर आहे.
असं
कारण मराठी म्हणे काट्यावर जर पाय दिला तर तो काटा म्हणणार नाही तुम्ही इमानदारी, तुम्ही खरे, तुम्ही खोटे, तुम्ही लबाड आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पाय काट्यावर पडला की काटा आत
दिसणार.
कुणी असो, अगदी मी पण आलो त्यात. हे पीक तुमचं माझं नातेवाईक नाही, हे फक्त म्हणतंय मला पाहिजे ती तुम्ही द्या, तुम्हाला पाहिजे ती मी देतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. मी देतो, बरोबर आहे.
आणि त्याचं उत्तर काढलंय वापरा बायोऑर्गॅनिक.
हां, बरोबर आहे.
ते काय आपली वापरा बायोऑर्गॅनिकचं म्हणणं काय, तुमच्या आहे शेड्यूलमध्ये ॲड करा.
ॲड करायचं. हम्म.
पीक प्रॉब्लेममध्ये आलं जातं त्यावेळेस पैशाचा विचार करतो का हो कोण?
हम्म. नाही ना.
मग ह्या वापरा बायोऑर्गॅनिक एक असा शोध लावलेला आहे, अनेक प्रकारचे कंटेन एकत्र करून शेतकऱ्याला न्याय द्यायचा प्रयत्न केलाय.
हम्म. हम्म.
चौतीस प्रकारचे कंटेन आहेत आणि ह्याला मान्य जाणकार लोक करतात.
चौतीस प्रकारचे. हम्म, हम्म.
आनंद सर कोण जाणकार?
हम्म.
तज्ञ
ते हम्म.
आम्हाला तर एक असं विशेष वाटतंय की जाणकार लोक, अभ्यासू लोकच जास्त स्वीकारायला लागल्यात.
हम्म, हम्म.
ते पैशाकडे नाहीत बघत आता, ते म्हणतात साहेब ह्याच्यात ताकद लई.
हम्म. हम्म.
हे जे आपण म्हणजे ही बी शब्द बोलतोय, जे पुरावेचा अगोदर व्हिडिओ युट्यूबला आहेत आणि त्यानंतर आपण काढतोय.
हम्म.
त्याचं कारण का की मार्केटमध्ये सहज बोललं जातं की विक्रीसाठी काय पण बोलतात.
काय पण बोलतात, बरोबर आहे.
मला काय म्हणायचं, विक्रीसाठी ही बोलन का आता आम्हाला करायची विक्री.
नाहीच.
आता ह्याला म्हणलं की असं केळी आता आम्हाला इतर केळीवाल्यांना फसवायचंय, तर व्हिडिओ काढायच्या टायमाला अशी केळी टवटवीत दिसली पाहिजे आणि परत मग हा एका जाग्यावर येणार.
<laughs>
म्हणजे आपण कसं म्हणतो, आंघोळीच्या अगोदर चेहरा वेगळा असतो आणि आंघोळ केल्यानंतर फ्रेश असतो, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म.
तसं ही होऊ शकतं का आपल्याला?
हम्म.
कसं शक्य आहे?
नाही नाही नाही.
हा, मग ही मला काय म्हणायचंय, ह्या कॅमेऱ्याच्या आरशा पुढं ही पाठीमागचं जे आपण लोकेशन आता आपण तिथनं ते या कोपऱ्यापासून एकदम एंड पर्यंत आपण फिरून घेतलं आणि ह्याला लोकेशनला काय ठेवलंय आपण, थोडंसं अलीकडे गोगर साहेब, हे तुमचं बोरचं जे आहे हे आपण पहिल्यापासून आतापर्यंत लोकेशनला आहे का?
हम्म. हम्म. पेटी, हां. आहे आहे.
तर जरी केळी मोठी झाली तरी आपण तिथं जवळ आणून दाऊ, पण हीच दाऊ.
हेच दाऊ.
आपल्या लोकेशन का हलवायचं नाही, आपण आतमध्ये बी जाऊन बसून खालनं कशी दिसते ती पण धावण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म, हम्म,
फक्त इच्छा एकच आहे, ज्यावेळेस कुठलाही प्लॉट प्रॉब्लेम मध्ये येतो त्यावेळेस खर्च तर जास्त झालेला असतो आणि प्लॉट हाती लागत नाही, माल पिकअपने जातो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पिकअपचा रेट काय असतो बघत सर?
कमी अस.
पिकअपचा काय आता निम्मा बी नाही, निम्म्यापेक्षा कमीच आहे आता सध्याला तर.
हा, निमापेक्षा कमी.
निम्म्यापेक्षा कमीच आहे आता सध्याला.
मग
आता हे चिलिंगमुळं ही मला जर रिवर्स आली. हम्म.
हा, पण मला काय म्हणायचंय, जर प्लॉट एक्सपोर्टला जातो तर त्याचा रेट काय राहतो?
हम्म. रेट आता ना ना बत्तीस रुपये रेट होता, आता वीस बावीस रुपये आला.
एक्सपोर्टचाच रेट राहतो ना.
जे त्या पद्धतीनं सोडून राहणार ना ते.
सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे, वापरा बायोऑर्गॅनिकच का वापरावं, की आपला शेतकरी अनेक प्रकारची खतं, कीटकनाशक, बुरशीनाशक सगळं जर वापरून प्लॉट ज्या वेळेस हाताला लागत नाही ते दुखणं ऐकून घेण्यापासून किंवा इतरांना सांगण्यापासून, मी म्हणतो पहिल्यापासून जर वापरा बायोऑर्गॅनिक जर मार्गदर्शन वापरलं तर तुमचा प्लॉट खालीवर होत नाही, तुमचा प्लॉट पिकअपवाला मागत नाही, कारण तो एकसारखा आलेला असतो, बुंदा चांगला होतो, घड चांगला पडतो, फणीत अंतर पडतं आणि बॉक्स पॅकिंगला जातो.
हम्म. ते आपट्याक करतो. हम्म. नाही ना. हम्म. हम्म. नाही नाही. एक सर चांगलं होतं. हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे, समजा तीस बत्तीस रुपये रेट आहे तर पिकअपवाला किती रुपयांनी मागवतो?
हम्म.
दहा बारा रुपयेच.
मी म्हणतो पंधराने मागवतो नेहमी, मी म्हणतो वीसनी घेतो ऐका, पण दहा रुपयाचा फरक आहे का नाही?
नाही नाही, आठ रुपयाने घेते ते तेच वर. हम्म, हम्म.
मग मला काय म्हणायचं, दहा रुपयाचा फरक. आता इथं वापरा बायोऑर्गॅनिक वापरला नाही तो माल पिकअप निघाला, समजा मी म्हणतो तीस टन निघाला आणि पिकअप निघाला, आणि तोच तीस टन निघाला आणि मी म्हणतो बॉक्स पॅकिंगला गेला, तर दहा रुपयाचा टना मा किलो मागं फरक म्हटलं तर तीस टनाचं किती झालं?
हम्म. हम्म. बॉक्स फरक राहतो. तीन लाख रुपये.
तीन लाख.
दहाच रुपयांनी
तीन लाख.
तीन लाख होत्यात.
हम्म.
बरोबर आहे आनंद सर? मग मी म्हणतो वापरा बायोऑर्गॅनिकचा उदाहरणार्थ तीस हजार खर्च पकडा, पण तीस हजारामुळे जर तीन लाखाचं नुकसान होतंय
हम्म. तर काय करायचं?
काय केलं पाहिजे?
तर तीस हजाराकडे बघितलं पाहिजे की तीन लाखाकडे बघितलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं तीन लाखाकडे बघितलं पाहिजे.
मग तीस हजार कोणी शेजारी खर्च करायचा
ते कोण शेजारी आहे ते.
करणार का तुम्ही तीस हजार ह्यांच्यासाठी खर्च?
आपण पहिल्यापासून वापरतोय.
पहिल्यापासून वापरलेलीच खासियत मला एक सांगायची, जर तुम्ही असन किंवा कुठला शेतकरी असन, प्लॉट जर खालीवर झाला तर प्लॉट जाग्यावर आणण्यासाठी खर्च होतो का नाही?
हम्म. हम्म, हम्म. नाही हा होतोय.
बरं, तो खर्च होऊन बी प्लॉट परत येणला पण त्रास देतो का नाही?
हम्म, येतोय.
मग मला काय म्हणायचंय, जर पहिल्यापासून वापरा बायोऑर्गॅनिकने चौतीस कंटेंट बनवलेत, सगळ्यात रिअलमध्ये ह्या पिकाला जे पाहिजे ते न्यूट्रिशन त्यात दिलेलं आहे, आपण फक्त सोडायचे.
दिलेला आहे. सोडायचं.
किती सोपं आहे.
सोप.
तर तुम्ही जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे तीन वेळा आणि आता चौथ्या वेळेस सोडणार आहे आपण, ह्या प्लॉटच्या ह्याच ठिकाणी शेवटपर्यंत व्हिडिओ काढणार आहे.
हम्म. हम्म.
तर आपण इतर शेतकऱ्यांना जो घेतलेला अनुभव आहे, मिळालेला रिझल्ट, तर एक आपुलकीचा संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
हम्म.
कारण तुमच्या भरोश्यावर अगदी कृष्णा तायडे जामनेरचे, त्यांनी पहिल्यापासून किती हजार खोडाला नियोजन घेतलंय?
त्यांचं दहा हजार खोड आहे.
दहा हजार असेल. हां, दहा हजार.
पहिल्यापासून घेतलंय आणि त्यांच्यामुळं गाववाल्यांनी निर्णय घेतलाय.
हम्म. नाही ना, ते म्हणलेच होते मला आधी की आपण वापरले तुमच्या ह्याने सांगा, म्हणलं काय अडचण नाही, म्हणलं घ्या म्हणलं त्यांना.
<laughs> हा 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 तर तुमचा संदेश काय असेल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी?
चांगलं आहे, आपण पहिले नेहमीप्रमाणे सांगतोय, आपण वापरतोय, चांगलं आहे.
कमीत कमी कुठल्याही शेतकऱ्यांनी जर दोन डोस घेतले तर कुठलाही शेतकरी आज मार्केटमधनं भेटन ते आणतोय, उपलब्ध असन ते आणतोय, जे अनुभव आहे ती वापरतोय.
तो आणतोय. हम्म.
पण आज असं झालंय की अनुभव पण फेल ठरायला लागले. त्याचं कारण असं की हे पीक तुमचं माझं नातेवाईक नाही, माझा सारखा शब्द काय, अनेक प्रकारचे न्यूट्रिशन ओढतंय पीक, आणि आपण किती प्रकारचे देतो आनंद सर?
हां हां. हम्म. हम्म. चौतीस.
नाही, ही झालं चौतीस वापरा बायोऑर्गॅनिक, पण मार्केटमधनं किती?
हम्म. हां हां, सात. हां हां, बरोबर आहे.
दहा प्रकारचे, आणि ओढतो किती प्रकारचे? आणि ती मधला गॅप कोणी भरून काढायचा? शेजारीने कुठे भरून काढायचा?
<laughs> नाही, बरोबर आहे.
आपणच दिला तर ती आपल्याला देणार आहे ना.
हम्म.
तर तुम्ही जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे आजच्या परिस्थितीत तुम्ही समाधानी आहे, जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कडून आमच्या शिरूरचे आनंद कुमार सुरवडे सर, आमच्या कुर्टीचे रामेश्वर घोगरे सर आणि टेंभुर्णी तांबव्याचे भगत सर, सर्वांकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
हा. हम्म.